हॅलो, नमस्कार. मी प्रतीक्षा आपणा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक स्वागत करते. आज मी आपणा सर्वांसाठी खट्याळ प्रेमाची गोड गोष्ट या कथामालिकेचा दुसरा भाग घेऊन आलेली आहे. मागच्या भागात आपण बघितलं, वीरा नुकतंच तिचं शिक्षण संपवून घरी परत आली होती. तिच्या येण्याने सरदेसाईंच्या घरी खूप आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. शकुंतला आजीने वीरासाठी खास मेनू बनवलेले होते. सुजयने तिला गंमत दाखवण्यासाठी त्यांच्या शेतात नेलेलं होतं. वीराच्या अंगावर कुणीतरी पाणी उडवलेलं होतं आणि तेच पाणी तिच्याजवळ असलेल्या एका कुत्र्याच्या पिल्लावर सुद्धा उडालेलं होतं. त्यामुळे ती खूप चिडलेली होती. तो व्यक्ती तिला न बोलता, तिची माफी न मागता तिथून निघून गेलेला होता. त्यामुळे चला तर मग बघूया कोण असेल तो व्यक्ती जो वीराच्या आज तावडीत सापडलेला आहे, कसा घेईल वीरा तिच्या अपमानाचा बदला. चला तर मग बघूया या भागात. पुढील भाग. वीरा त्या व्यक्तीकडे रागाने बघत होती. तिचे केस तिच्या गालांवर खेळत होते. तिचे डोळे रागाने अगदी लालबुंद झालेले होते. सोबत तिचे गालही तसेच अगदी लाल झालेले होते. वीरा, हॅलो, तुला दिसत नाही का डोळे असूनही? शिवाय सॉरी म्हणण्याची पद्धत पण तुझ्याजवळ नाही. तुझ्यामुळे हा इवलासा जीव थंडीने अगदी काकडत आहे. You idiot. ती व्यक्ती, या देव इनामदारला इडियट म्हणण्याची हिंमत कशी झाली तुझी? वीरा, काय म्हणलास? पुन्हा बोल. ती व्यक्ती दुसरं तिसरं कुणी नसून आपल्या कथेतील नायक आहे. अगदी रांगडा गडी, उंच, धाडधिप्पाड, नाक अगदी सरळ. ती व्यक्ती दुसरं तिसरं कुणी नसून आपल्या कथेतील नायक आहे. अगदी रांगडा गडी, उंच, धाडधिप्पाड, नाक अगदी सरळ, डोळे तितकेच टपोरे. त्याच्या चेहऱ्याची शान वाढवणारी त्याची ती दाढी आणि पिळदार मिशा. गावाच्या मातीच्या तालमीत उठणारा मर्द तो. गावातल्या युवा पिढीचा नेतृत्व करणारा. त्याच्या रक्तातच राजकारण, वडील राजकारण. वडील गावाच्या नेतृत्व करणारे कट्टर राजकारणी अभय इनामदार, त्यांची पत्नी लक्ष्मी इनामदार तितक्याच ठसणीच्या आणि त्यांची मुलगी रेवा इनामदार असा इनामदारांचा परिवार होता. देव वीराच्या कानाजवळ जाऊन जोरात ओरडतो. देव, हो, मीच देव अभय इनामदार. तू मला ओळखत नाहीस? नवीन दिसत आहेस या गावात. वीरा, मी नवीन नाही, याच गावची आहे. मी वीरा आनंद सरदेसाई आहे. देव, वीरा तू? वीरा, तुझ्याकडून समजूतदारीची अपेक्षा करणे चुकीचे आहे. तू मला आणि माझ्या दादाला खूप त्रास दिला बालपणी, पण आता मी शांत नाही बसणार.
तुला धडा मीच शिकवणार. देव आणि वीरा यांच्या घरच्यांचे खूप चांगले संबंध होते. दोघांचेही परिवार एकमेकांना ओळखत होते. पण वीरा आणि देव यांचं कधीच पटलेलं नव्हतं. देव, मी काही सॉरी म्हणणार नाही. हा, तू माझ्या मार्गात आलीस, त्याला मी काही करू शकत नाही. चल बाजूला हो लवकर, मला काम आहे. वीरा, मी नाही होणार, कसं जातोस तू इथून ते मी बघतेस. देव त्याच्या बाईकला चावी लावतो आणि तिथून जाण्याचा प्रयत्न करत होता. पण झुकतं माप घेणं हे वीराच्या कधीच रक्तात नव्हतं. वीराने पटकन त्याच्या गाडीची चावी काढून घेतलेली होती. देवचा पारा चढत होता. वीरा बाजूला सरकणार इतक्यात देव मागून तिचा हात पकडतो. दोघेही एकमेकांकडे रागाने बघत होते. विरुद्ध दिशेची टोक आज एकमेकांच्या समोर उभी होती. त्यांच्यात होती ती फक्त एकमेकांविरुद्धच्या रागाची आग. देव, बाहेरून शिकून आलीस तर तुला जास्त पंख फुटले वाटत आहे. ह्या देव इनामदारला शहाणपणे शिकवण्याची हिंमत करू नकोस, महागात पडेल तुला वीरा. वीरा, तू पण या वीरा सरदेसाईला कमी समजण्याची हिंमत करू नकोस. आठवते ना तुला लहानपणी मी कसं पाणी पाजवलं होतं ते? देव, आता मी मोठा झालोय. गावातील कुणाची मजल नाही माझ्यासमोर दादागिरी करण्याची. आणि जो प्रयत्न करतो त्याचे हाल कसे होतात हे तू बघशीलच आता. चल माझा रस्ता सोड. देव वीराला जोरात बाजूला ढकलतो आणि गाडीची स्पीड वाढवून तिथून निघून जातो. वीरा खाली कोसळणार इतक्यात सुजय तिला आधार देतो. सुजय, वीरा, कोण होता तो ज्याने माझ्या बहिणीला ढकलण्याची हिंमत केली? वीरा, दादा, तो मूर्ख देव, जो फक्त शरीराने मोठा झाला पण बुद्धीने अजून नाही. सुजय, त्याच्यासोबत वेळ घालवणं म्हणजे मूर्खपणा आपलाच ठरेल. वीरा, दादा, मी पण वीरा आहे. त्याला धडा शिकवल्याशिवाय मीही गप्प बसणार नाही, बघच तू. वीरा आणि सुजय घरी आले होते. त्यांच्या घरी नुकतेच अभय इनामदार म्हणजे देवचे वडील आलेले होते. सुजय, काका तुम्ही कधी आलात? अभय, देवचे वडील, अरे काहीच वेळ झालेला आहे. जरा राधा वहिनींसोबत बोलायचं होतं मला. सुजय, काका तुम्ही वीराला बघितलं का? अभय, ती तर आली नाही ना अजून शिक्षण पूर्ण करून? वीरा, काका मी इथे आहे, तुम्ही मला ओळखलं नाही का? अभय, हो, ओ हो, आनंदची परी किती मोठी झाली. वीरा, काका मी नमस्कार करते.
अभय, खूप आशीर्वाद आणि गावाच्या विकासात तुझा वाटा असू दे एवढीच माझी इच्छा. वीरा, हो काका, अगदीच. म्हणून तर मी ॲग्री शिकले ना. अभय, वा वा, छान. मग तर सोन्याहून पिवळं. नाहीतर आमचा देव कसं तरी त्याने ग्रॅज्युएशन केलं, त्याला शिक्षणात बिलकुलच गोडी नाही. वीरा, हो काका. मूर्ख, हळू आवाजात बोलत होती. राधाई, वीरा, काकांसाठी चहा आण बरं. वीरा, हो आई, आलेच. अभय, वहिनी, आपल्या गावात असलेल्या आनंदाने काढलेल्या त्या कॉलेजला आपल्याला ग्रँट मिळवण्यासाठी एक अर्ज द्यावा लागेल. राधाई, हो भाऊजी, आनंदची ती आठवण मला कायम जिवंत ठेवायची आहे. अभय, यावर्षी गावात बराच नवीन बदल घडवून आणायचा आहे मला. राधाई, तुम्ही सांगा भाऊजी, मी स्वतः गावातल्या महिलांना तयार करेल या सगळ्यांसाठी. इकडे देव त्याच्या काही गावातल्या मित्रांबरोबर बसलेला होता. देव, आज माझा दिवसच खराब जाणार आहे. सत्या, देवचा खास मित्र. देव, देव इनामदार आज चक्क असं बोलत आहे. देव, कारण ती शहाणपणाचे पंख फुटलेली वीरा गावात परत आली आहे. पहिल्याच दिवशी ती माझ्या मार्गात काटा बनून आली. सत्या, ती कशी उडणार आपण इथे असल्यावर? देव, मला ती उडण्याआधीच तिचे पंख कापावे लागतील. सत्या, तू नको डोकं गरम करू भावा, आपण वाट लावू तिची. राधाआईच्या मोबाईलवर एका अनोळखी नंबरवरून फोन आलेला होता. हितचिंतक, हॅलो, राधा सरदेसाई बोलताय ना? राधाई, हो, आपण कोण? हितचिंतक, मला वीराबद्दल थोडं बोलायचं आहे, पण मी कोण आहे हे नंतर सांगेल. राधाई, बोला, काय बोलायचं आहे तुम्हाला तिच्याबद्दल? हितचिंतक, तुमची वीरा माझ्या एका मित्राला गावाच्या एका मंदिरात भेटणार आहे. त्याला खूप दिवसांपासून ती बोलते आणि कॉलेजला असल्यापासून ती भेटते सुद्धा. राधाई, तुम्हाला कसं माहिती हे सगळं? हितचिंतक, मी तिच्याच कॉलेजमध्ये शिकत होतो. राधाई, ती कधी भेटणार आहे त्या मुलाला? हितचिंतक, मी तुम्हाला पुन्हा कळवतो. आणि फोन अचानकच कट होऊन जातो. राधाई बोलण्याचा प्रयत्न करतात, पण तो फोन समोरून काही त्यांना प्रतिसाद भेटत नाही.
अशा प्रकारे राधाआईच्या मनात त्या अनोळखी व्यक्तीने वीराबद्दल गैरसमज केलेला होता. अनोळखी व्यक्तीच्या फोन करण्याचा काय होईल परिणाम राधाआईच्या मनावर? राधाआई विश्वास ठेवेल का त्याच्या बोलण्यावर? वीरा कसा करेल या संकटाचा सामना? कोण असेल या सगळ्याच्या मागे? चला तर मग बघूया पुढील भाग. मला खात्री आहे तुम्हालाही पुढील भागाची नक्कीच उत्सुकता लागलेली असेल. स्टोरीच्या पुढील अपडेटसाठी चॅनलला नक्की subscribe करा आणि हा भाग जर तुम्हाला आवडला असेल तर like करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढील भागात. तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.